हॅलो गाईज, मी Baban ingle, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. ब्लॉग जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. तर चला आता मी सुरुवात करतो ब्लॉगची. तर गाईज, वैसून मला सांगलं होतं की आपली बकेट फुटली, बकेट आणायची. तर मी वैसूला म्हणलो की बकेट फुटली तर आणायची गरज नाही, खोटे खर्च करायचे नाही, घेण्या देण्याचे खर्च कशाला करायचे. तर मी कारखान्यातून त्याला चिटकवायला एरोडाईक आणलंय.
घेण्या देण्याचा खर्च नसतोय बकेटीचा.
अरे घेण्या देण्याचं मी काय म्हणायला लागलो तुला की पाय आता तू ती बकेट आण, आण जाय लवकर.
आणा बाहेरून तुम्ही.
मीच आणू का?
हो.
अरे तुला चिटकून द्यायची ना बकेट, कारण की गाईज माझ्या कारखान्यामध्ये मी अशीच बकेट फुटली होती तर ती चिटकवून 2 वर्ष झालं, अजून तशाला तशीच आहे. काऊन की हे एरोडाईक आहे गाईज. आपलं एमसील कसं येतं चिटकवायचं तसं हे एरोडाईक आहे, चिटकवायचं निघत नाही. चाल लवकर आण ना मग. हा
तुम्ही आणा ना.
अरे तू आण ना, तुला बकेट सांगलं तर आण जाय ना वैसू यार. तू बी तू मी आणन मी आणन, पटकन आण. मग हे वाळून जाईन तर मग हे होते बरं, मग म्हणू नको मला काय. तर गाईज हे पहा, याला म्हणते एरोडाईक. याच्यामध्ये 2 मिक्स करणं लागते. याच्यामध्ये मी टाकून आणले दोन्ही बी. आता मी त्याला एखाद्या काडीनं एखादी काडी आणवायचो आता.
आता काडी आहे का शिटीनं?
हा
सांगा, काडी आहे का शिटीनं?
अरे तू काऊन तनफन करायला लागली? गाई हे बकेट चिटकावा लागलो म्हणून ती म्हणायला लागली नवीन आहे दिली घेऊन. असं नाही की मी नवीन नाही घेऊ शकत, पण एक फुकटचा खर्च घेण्या देण्याचा मला नाही आवडत. मी काय कंजूसी करतो का वैसू? हा कंजूसी करतो मी?
नाही.
हा मग कसं तू म्हणायला लागली की हे नवीन आणायची होती हे आणायची होती. हे गाईज पण असा याला मिक्स करणं लागते.
दाखवा.
हे असं पाय पाय, हे आता असं झालं, पण मिक्स एकदम फर्स्ट क्लास होते मिक्स लगे. आता मी बकेट चिटकवतो मस्त.
पाणी बकेट फुटेल कुठे?
ते आता तुझी मम्मी दाखवा मला कुठं फुटेल, कुठं फुटेल वैसू?
ते तिथं कुठे
कुठं सांग ना, दाखव ना.
तिकडे आहे हो.
चल दाखव.
दम धरा ना, ही घडी करायला लागले. पलंगची तर कधी ब्लँकेट गोळाच असतंय.
पलंगचं गोळा असतंय, पण तू तू कधी बी फनफनच असतंय बापा.
4 दिवसाची जिंदगी आहे, त्याच्यात 2 दिवस तर फन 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 करू करू जाते. हो ना.
आता तुम्हाला सांगले ना इथं बकेट फुटली म्हणून ही.
कुठं?
ही
हा मग मला दाखव ना आता.
ही ही बकेट फुटली ही.
तर गाईज आता हे मी बराबर दोन्ही मिक्स करून घेतलेत. आता पहा मी चिटकवतो इल. ते आताच नाही चिटकत, याला 3 घंटे लागते चिटकायला.
आतून चिटकावा तिला.
आतून चिटकवतो. कुठं हे सांग.
ही ही
सरक ना, पाहू तर दे. ही म्हणली की झालं.
दाखवणं तर लागल ना कुठं फुटली म्हणून.
हा अरे बाप. तर गाईज ही बकेट इकडून पहा अशी फुटली या इथून, ही इथून अशी ही चीर दिसायला लागली.
हा बा ही ही इथून ये.
हा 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 तिथून तिथून तू टेन्शन नको घेऊ. तर आता गाईज याला चिटकावायला हा पहा आता हे असं याला एरोडाईक म्हणतात, मिक्स करणं लागतंय. वैसू तू मोबाईल आण ना जरा, हे याला हे लावून मला दिसत नाही, अंधार अंधार दिस.
चष्मा लावा ना मग.
अरे अंधार अंधार दिसायला लागलाय. तर गाईज वैसू रागात येईल हे असं वाटतंय मला, ही बकेट चिटकवायला लागलो म्हणून. तिला वाटायला नवीन नाही आणली.
मग राग येईनच ना मग नवीन आणायची तर.
आपल्याला राग पसंत आहे म्हणा, तसं काय नाही. तू किती बी रागात आली तर काय घोर नाही म्हणा.
वरी पण फुटेल रे.
कुठं?
तिकडे वरी सरळ सरळ तेव्हा तिथे तेव्हा ती रेस दिसली का?
हा ते लावतो ना रे बाबा, थांब ना.
या इथं ही ही
अरे थांबा थांबा, तुम्ही सगळं लावून देतो. ही बकेट आता चिटकवली ना मी कारखान्यात बकेट चिटकवलेली, त्याला झाला आता 2 वर्ष. किती वर्ष झाले? मी खोटा खोटा खर्च करायचा काय मतलब आहे? हा मी खुद दुसऱ्याला सांगतो की बाबा कंजूसी करू नये माणसानं, बरोबर आहे. मग मी कंजूसी करेन का नाही? पण आता हे होतंय ना, मग फोडायची असती तू आता एकदम चिंधड्याच करायची असती, चिटकावच काम नाही असं, मग नसती चिटकवली. एवढी रागात यायला लागली माझ्यावर तर. Fun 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 fun.
Double वरी थोडी. हा, डबल वरी.
अरे टेन्शन घेऊ नको रे तू, मी ते सगळं चिटकवतो ना रे.
चिटकावल्या ना तुम्ही डबल डबल काड्या लावायला लागले तिथं. हाय
तू पहिल्या जन्मात काय होती वैसू?
काहीच नव्हते.
हा, काहीच नव्हते म्हणायला लागली तर.
हे इथं फुटेले, इथं इथं तिथं.
तिथं फुटेल आहे ना, मग लावतो ना मी.
म्हणता मला दिसत नाही तर बराबर तर लावायला लागले.
कोण?
तुम्ही.
मी म्हणलं दिसत नाही, तू यकीन केलं माझ्यावर. हा दुसऱ्या गोष्टी तर कोणत्या यकीन नाही करत, ते बरं यकीन केलं माझ्यावर तू.
हा,
हा
सगळ्याच गोष्टी यकीन करते मी.
बस ना, इतर लोकच आहे ना.
आता ते उरलेलं द्या ना लावून.
अरे तुला काय माहित पडतंय ते उरल्यानं द्यानं लावून, तसं म्हणलं की झालंय. या पाय असं लावत असते दादा ते, समजलं का? हा इकडं मार.
मग घासायला खरबड होईन ना ते, आतूनच बरी आहे.
कोणची आतून नाही, ते दोन्ही कोण लावणं लागन तवा होती, असेच नाही होत.
इथे बाई, इथे इथे.
हा काय
बघ आला असणार.
हम्म वगळा आला तर आला, मग आता काय करावं?
<laughs>
हे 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 काहून हसायला लागली तू घेण्या देण्याची? माणूस जीव तोडू तोडू तुला सांगतोय.
मी माझ्या गोष्टीला हसायला लागले.
या गोष्टी काय तुही काय अशी गोष्ट झाली हसायसारखी? अरे वैसू, मी कंजूसी करणारा माणूस नाही. तुला वाटायला लागले की मी कंजूसी केली, कंजूसी नाही केली. हे काम आता होत आहे बरोबर आहे. बकेट आपली चिटकून जाते मस्त. आणि हे आता चिटकवलं ना, हा की बकेट फुटन, पण हे चिटकवलेलं नाही निघत. हे एरोडाईक आहे काय?
खूप छान मग,
हा
खूप छान.
वा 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 वा, तू खूप छान म्हणली की मला मजा येते.
पाय पप्पान पाहिजे केवढी ड्रेस बनवली.
काय बनवली?
इथली गोष्टी ड्रेस पाय बरं.
अरे देवा देवा, काय कंजूशी करायला लागले ते माणूस.
अरे घेण्या देण्याचं फुकटचा खर्चा करू नाही. तू जास्त हे नको करू बरं, चेक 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 चेक, नाही तर हे तोंडच चिटकून देईन तो मी.
आम्ही धरीन लगे मस्त लगे, आणि असे होता चिटकीन लगे तुमचे हे असे इथून तर असे लगे असे असे असे.
ए
खरंच बोट चिटकतेत का यानं?
सगळे मग.
आणि ऑपरेशन करावं लागते काय मग यानं?
हा मग.
हे चिटकलं तर?
हा.
आणि मग तुम्ही तिथं कारखान्यात ते लावता तर मग काय करता?
आ?
बोटान लावता ना तुम्ही कधी कधी?
हो.
मग कसं धुयाचे ते हात?
<laughs>
सांगा ना. दिमाग गरम केल्याशिवाय होतच नाही तुम्हाला मपला.
हे याला याला आहे ना हे नाही नाही, तू म्हणायला लागली ना कसे धुता आहे.
तुम्हाला मजा येते मग आपली दिमाग गरम करायला. एवढा गरम दिमाग नाही करायचा, लगेच सिधं सिधं सांगायचं, असं असं चिटकायचं म्हणून.
अरे ऐक ना, तू एवढं बक बक करत राहत तिथं, मी तुला ऐकय नाही, मी काय नाही याला.
चला खा आईस्क्रीम.
चिटकन तोंड.
<laughs>
ते म्हणायला लागले ना तू की तुम्ही कसे काय धुता हात, कसे धुतो माहिती आहे का?
हा.
काऊन की याचा टाइम, राहू दे राहू दे, काऊन की याचा टाइम असतोय किती, हे काय आता थोडं चिटकते, याचा टाइम आहे ती.
हे उरल्याला देऊ काय रे चिटकून? बापू किती? पाहू का हात लावून मग?
हा आता आताच नाही चिटकत ते, 3 घंटे लागते त्याला चिटकायला.
खोटं चिटकू का मग आपले? खोटं. स्वागतम स्वागतम स्वागतम.
तर गाईज आता मी बकेट चिटकवली. ही पहा इथून एवढी रेस, हे एरोडाईक आहे, हे मिक्स करून लावणं लागतंय. बकेटचं झालं आता चिटकवणं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.